सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात. दिवाळीचा हा पवित्र सण आनंद, ऐक्य आणि संस्कृतीचा संदेश देणार आहे. या उत्सवी वातावरणात विश्व हिंदू परिषद बजरंग दलतर्फे देशाचे रक्षण करणाऱ्या वीर जवानांना, माता भगिनींचा सन्मान राखणाऱ्या कार्यकर्त्यांना, गोमातेचे रक्षण करणाऱ्या सर्व गोरक्षकांना आणि अखंड हिंदू राष्ट्राच्या निर्मितीसाठी सतत प्रयत्नशील असणाऱ्या सर्व हिंदू बांधवांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या. या शुभेच्छांमधून हिंदू समाजातील ऐक्य, शौर्य आणि संस्कार यांचा गौरव करण्यात आला आहे. भारत माता, गोमाता आणि धर्म यांचं रक्षण करण्यासाठी कार्यरत असलेल्या प्रत्येक हिंदू बंधू भगिनींना या सणानिमित्त सन्मानपूर्वक अभिवादन करण्यात आले. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा उत्सव, अंधारावर मात करून सत्य, धर्म आणि राष्ट्रभक्तीचा विजय साजरा करण्याचा दिवस. या संदेशाद्वारे सर्व समाजात सद्भावना, संस्कार आणि देशभक्तीचा प्रकाश पसरवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. विश्व हिंदू परिषद बजरंग दलतर्फे सर्वांना आनंदी, सुरक्षित आणि मंगलमय दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, जय श्रीराम. भारत मातेचे रक्षण करणाऱ्या वीर जवान व माता बहिणीच्या सन्मान राखणाऱ्या विश्व हिंदू परिषद बजरंग दलचे कार्यकर्ते व गोमातेचे रक्षण करणाऱ्या सर्व गोरक्षक आणि अखंड हिंदू राष्ट्र होण्यासाठी सतत प्रयत्नशील असणाऱ्या माझ्या सर्व हिंदू बांधवांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम, जय गोमाता.